नमस्कार मुख्यमंत्र्यांनी एक अतिशय महत्त्वाची घोषणा या व्हिडिओ मध्ये केलेली आहे व्हिडिओ पूर्ण बघा तर तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला लाईब करायला विसरू नका हा एकनाथ शिंदे आणि सरकार थांबणार नाही तुम्ही या सरकारची ताकद वाढवली बळ दिलं तर दीड हजाराचे दोन हजार आम्ही करू आणखी ताकद दिली दोन हजाराचे अडीच हजार करू आम्ही आणखी बळ दिलं तर अडीच हजाराचे तीन हजार आम्ही करू तुमच्या हातात आहे तुम्ही जेवढं बळ द्याल तीन हजार पेक्षा जास्ती देताना सरकार कधी हात आकडता घेणार नाही कारण हे पैसे तुमचे आहे हे जनता जनार्दनाचे पैसे आहेत आणि म्हणून हे देणार सरकार आहे हे घेणार सरकार नाही विरोधक म्हणाले बँकेत पैसे आले लवकर लवकर काढून घ्या नाही तर सरकार काढेल अरे दुष्टांनो काढायचं काम तुमचं द्यायचं काम आमचं तुम्ही अडीच वर्ष हप्ते घेतले आम्ही दोन हप्ते आमच्या बहिणींच्या खात्यात टाकले तीन हजार रुपये हे बदल आहे आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगतो मग मग म्हणाले लाडका भाऊ काय लाडक्या भावाचं काय करणार का आम्ही म्हणालो लाडका भाऊ कधीपासून येणा दिसला तरी सगळे भाऊ गेले सोडून काही नाही राहिला बोलो तरी सुद्धा आमचे लाडके भाऊ इकडे आहेत लाडके भाऊ इकडं आहेत त्यांच्यासाठी आम्ही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आम्ही आणली या योजनेमध्ये सुशिक्षित बेकार जे आहेत बारावी डिप्लोमा डिग्री त्यांना सहा हजार आठ हजार दहा हजारा पर्यंत महिन्याला मानधन चालू करणार हे देशातलं पहिलं राज्य आहे माझ्या भावानं लक्षात ठेवा ही योजना कुठल्याच राज्यात नाही अप्रेंटिसशिप तुम्ही दुसरीकडे करता कंपनीमध्ये तुम्हाला करायला मिळेल सरकारी कार्यालयात करायला मिळेल पण त्याचे पैसे सरकार भरणार ही योजना आम्ही केली कारण दहा लाख लोकांना आपण टार्गेट ठेवलेले वर्षभरात दीड लाखापेक्षा जास्ती माझ्या बांधवांची नोंदणी झाली आहे तुम्हाला आणखी एक सांग माझ्या तरुण भावंडांना माझ्या लाडक्या भावानो जर्मनी देशाबरोबर आपल्या महाराष्ट्राने करार केलाय आपले मंत्री केसरकर यांनी की चार लाख चार लाख त्यांना सुशिक्षित बेरोजगार मुलं असतील मुली असतील याची आवश्यकता आहे आणि अड़ी, दोन अडीच लाख रुपये महिन्याला बघा त्यांना शिकवणार ट्रेनिंग देणार हे आम्ही का करतो आमच्या राज्यातला तरुण तरुणी बेकार राहता कामा नये आणि म्हणून युवा प्रशिक्षण योजनेत माझा लाडका भाऊ पण आहे आणि छोटी लाडकी भगी बहीण पण त्या योजनेमध्ये आम्ही घातलेली त्याचबरोबर तीन सिलेंडर माझ्या बहिणींना वर्षाला मोफत मिळणार गॅस सिलेंडर तीन मोफत देणारी ही पहिली योजना आपण सुरू केली मुख्यमंत्री लेख लाडकी योजना केली जन्म झाला पाच हजार पहिलीत गेली सहा हजार पाचवीत गेली सात हजार अकरावीत गेली आठ हजार आणि वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत माझ्या खात्यात लाख रुपये जमा करण्याचं काम आपलं सरकार करत या योजना केल्या एस टीमध्ये मध्ये आपल्याला पन्नास टक्के सवलत दिली आहे एस टी प्रवास कोण कोण करतो हातवर करा जरा पन्नास टक्के सवलत दिल्यामुळे का माझ्या बहिणी भाऊजीना सांगतात तुम्ही जरा थांबा मी अर्ध्या तिकिटात बाजार करून येते याचाही फायदा झाला एस टी महामंडळ म्हणाल साहेब एस टी तोट्यात आहे अजून तोट्यात जाईल अरे बाबा मी म्हणालो माझ्या बहिणींचा आशीर्वाद लागला तर तुझी तोट्यात गेलेली एस टी बाहेर येईल फायद्यात येईल आणि खरं तुम्हाला अर्धा तिकीट दिलं आणि एस टी फायद्यात आली एस टी तोट्यातली वर निघाली तिथं आपल्या बहिणींचा आशीर्वाद तिथं काही थोड्याचा राहणार नाही आणि म्हणून जेवढं आपण देऊ एवढं आपलं कमी होणार नाही मला एक आठवतंय माझ्या लहानपणी तिची आठवण आहे माझ्या आमची काय परिस्थिती मोठी श्रीमंतीची नव्हती बेताची होती गरिबीची होती पण आमचं शेजारी माझी मावशी एक आली शेजारी राहणाऱ्या माझ्या आईने सांगितले एकनाथ बाबा त्याच्या त्या डब्यातले त्याला पेलावर तांदूळ दे मी गेलो तांदूळ दिले तांदूळ होते कमी मी आईला म्हणालो अरे कमी आहे तरी तू द्यायला सांगते आई म्हणाले लक्षात ठेव दिल्याने कमी होत नाही ते वाढत जात वाढत जात वाढत जात आणि त्यामुळे तीच तो तिचा आशीर्वाद ते तिचे बोल या आठवणी आजही माझ्या कायम स्मरणामध्ये आहेत आणि म्हणून तुम्हाला या जनतेला दिल्यानंतर सरकारचं काही कमी होणार नाही सरकारचे पैसे तुमचे आहे विरोधक म्हणतात पैसे कुठून आणणार अरे बाबा तुमचे तर नेते म्हणत होते खट खटाखट खट खटाखट खट खटाखट खट, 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 निवडणुका झाल्या की म्हणाले पैसे नाहीत प्रिंटिंग मिस्टेक आम्ही नाही म्हणालो आम्ही योजना डिक्लेअर केली तुम्हाला पण विश्वास नव्हता की एवढ्या लवकर पैसे मिळतील पण पट फटाफट पट फटापट तुमच्या खात्यात पैसे जमा करणार हे सरकार आहे दिलेला शब्द पाळणार सरकार आहे बाळासाहेबांनी सांगितलं शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा एकदा शब्द दिला की मग तो मागे फिरायचा नाही आणि म्हणून कमिटमेंट कमिटमेंट इज कमिटमेंट एकदा शब्द दिला की तो आम्ही फिरवत नाही आणि शब्द दिल्यानंतर ते काय कुठंतरी सिनेमात फोन करे म्हणतो ना एक बार कमिटमेंट करने के बाद, फिर खुद की भी मैं सुनता नहीं, असं हे आपलं सरकार आहे अशी महायुती आहे कारण शेवटी आपल्याला एकमेकाला सामोर जायचं आहे खोट बोलून फसवून किती दिवस फसवणार